फायनली मी आता मच्छी मार्केट रोड इथे कामतेकर वडापावच्या इथं आलेलो आहे. आणि मित्रांनो, मी मगाशी कालच एक व्हिडिओ केली होती की काहीतरी नवीन येणार आहे. दापोली पोस्टर बॉयज आणि कामतेकर वडापाववाले प्रसिद्ध दापोलीतील ते काहीतरी नवीन ब्रँड घेऊन येत आहेत. तर त्या उद्घाटनासाठी मी आलो इथं आम्ही सगळे आणि आपला मित्रसुद्धा इकडे आपला दादू आहे. आणि
पोस्टर बॉयचा एक नवीन पोस्टर मित्रांनो तुम्ही आज समोर बघताय, संपूर्ण वाचा. आणि दापोली सुप्रसिद्ध वडापाव कामतेकर आणि पोस्टर बॉयज हे एक नवीन ब्रँड घेऊन आले आहेत आणि सगळे लोक उपस्थित आहेत, सगळे लोक बघतात नक्की काय पोस्टर आहे ते वाचतायत. आणि मित्रांनो हे कामतेकर वडापाव आहे आणि इथे बघा खूप प्रचंड गर्दी असते, नेहमी गर्दी असते. आणि तुम्हाला मच्छी मार्केट रोड आहे ना, तिकडे मंडणगड मार्गे जाताना जो रोड आहे त्या रोडला एक कामतेकरांचं वडापावचं मोठं दुकान आहे. आणि आमचे जयदीप पाटील आहे, सगळी चर्चा चालू आहे कार्यक्रमाची, सांगतात म्हणजे सगळं कार्यक्रम सुरू आहे. आणि आमचे मयूरदादा आलेले आहेत, मयूरदा मोहिते प्रमुख पाहुणे म्हणून. आणि जयदीपची टीम आहे सगळी. आणि ही बघा ही जयदीपची टीम आहे, आपला आर्या आहे, निखिल पाटील आहे, हे सगळं फटाके
जन्नत तयारी आहे. आणि हे बघा, हे आम्ही आता उडवायला आणलेलं आहे. आता आम्ही उडवणार आहोत वरती. जेव्हा जो पुतळाचं उद्घाटन केलं जाईल तेव्हा हे उडवलं जाईल.
फायनली सगळे जमलेले आहेत आणि आता लवकर थोड्या वेळाचं उद्घाटन होईल या पुतळ्याचं. तुम्हाला समजेल काय नेमका ब्रँड आहे. कामतेकर वडापाववाले आणि दापोली पोस्टर बॉय यांच्या निमित्त एक मोठा ब्रँड दापोलीत आला आहे. एक नवीन टी शर्ट लॉन्च झालेली आहे, त्याच्यासाठी आम्ही सगळे जमलो होतो. आणि जर तुम्हाला पाहिजे असेल तर नक्की ह्या टी शर्टसाठी संपर्क करा.
माझं नाव जयदीप पाटील. मी अनेक दिवस वेगवेगळ्या पद्धतीने रील्स बनवत आहे महाराजांबद्दल किंवा या समाज संकटांना प्रबोधन करण्याचे करत आहे. त्या कार्यक्रमाचा औपचारिक कामतेकर अनेक वर्ष कामतेकर आहे. त्या सगळ्यांच्या मनामनात कोरलेला आहे. जर त्यांच्या मनापासून त्यांनी एक चांगली संकल्पना चालू केली आहे. त्यांच्या एक चांगलं रील्स बनवत आहे. रील्स बनवताना त्यांच्या
हॅलो.
त्यांना ते लागणाऱ्या इन्स्ट्रुमेंट लागतात, ते लागणारे जे कपडे आहेत ते कामतेकर
हो. आम्हाला कधी आम्हाला कधी मग काय करणार?
चॅनल आहे
नाही तो चालू आहे म्हणून आम्हाला.
अशी आमच्या दापोलीकरांची इच्छा आहे आणि आम्ही सुद्धा त्यांच्या पाठीशी.
दापोलीसाठी ही खूप अभिमानाची गोष्ट आहे, कारण जयदीप सारखा एक मुलगा, एक सामान्य घरातला मुलगा इतकं चांगलं काम आपल्या दापोलीमध्ये करतोय. प्रत्येकाला खरं सांगायचं तर 5 मिनिटंही थांबायला वेळ नसतो, पण शुभम म्हटलं आणि जयदीप म्हटलं तर ह्या जोडीचं कौतुक करायला लागेल, कारण दापोलीत आल्यावरती पहिला स्टॉप हा कामतेकर वडापावच्या इथे लागतो आणि तिथे 5 मिनिटं का होईना प्रत्येक जण थांबतो आणि त्याच्यानंतर एक 5 मिनिटं थांबायची प्रत्येकाला संधी कोण देत असेल तर तो जयदीप आहे. कारण ते पोस्टर जे काही लिहितो ते वाचण्यासाठी, थांबण्यासाठी तो सगळ्यांना भाग पाडतो. ही खूप मोठी गोष्ट आहे की समोरच्याला 5 मिनिटं का होईना पण थांबवणं ही खूप मोठी आणि चांगली गोष्ट हा करतोय. जयदीपला पुढील वाटचालीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा आणि जी काही मदत जयदीपला आमच्याकडून लागेल ती आम्ही करू, एवढाच शब्द देते आणि इथेच थांबते.
ही वडापाव येतो तर ही एक चवदार एक लोकांसाठी मेजवानी आहे आपली दाखवत घेण्याचा. तसंच एक जयदीप पाटील जो पोस्टर बॉय आहे, हा पोस्टर आमच्या गावातला असून एक सामान्य घराचा मुलगा आहे. त्याचं खरं कौतुक असं आहे, तो जेवढे मेसेज टाकतो हे लोकांच्या हितासाठी आहेत आणि लोक पैशासाठी किंवा नावासाठी प्रसिद्धी करतात. हा सामान्य मुलगा आहे, हे आपल्या दापोलीचं नाव एक मोठं करण्यासाठी आणि जो आत्ताचा विषय आहे, जे जागृत विषय आहे, हा लोकांसमोर पुढे मांडतो. सर्व काही याचं पुन्हा एकदा आमच्या काळकाई कोण ग्रामस्थ तसे दापोली होते त्याचे पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा. माझ्या आधी सोबतच्या कामतेकर आमच्या मॅडम तसेच मयूर मोहिते आणि आमचे कामतेकर वडापावचे रायटर शुभम कामतेकर यांनी सहकार्य केले. मी ना सर्वांच्या वतीने पुन्हा त्यांचे पुढच्या वाटचालीस हार्दिक शुभेच्छा देतो आणि पुन्हा एकदा दापोलीकरांना आवाहन करतो व सर्व महाराष्ट्रातील जे पर्यटक येतात, एकदा तरी या कामतेकर वडापाव यांना भेट द्या. धन्यवाद.
तर मित्रांनो, दापोलीचा सुप्रसिद्ध कामतेकर वडापाव आणि आपल्या दापोलीचे पोस्टर बॉय जयदीप पाटील यांनी एक नवीन आपल्या दापोलीमध्ये एक ब्रँड तयार केला आहे. तर हा बघा पोस्टर बॉय, दापोलीचा पोस्टर बॉय एक नवीन ब्रँड तयार केला आहे. तर नक्की एकदा तुम्ही या जयदीप पाटीलच्या नंबरवर तुम्ही फोन करा आणि तुम्हाला जर टी शर्ट पाहिजे असेल तर नक्की संपर्क करा.
तर मित्रांनो, पुन्हा एकदा सांगतो की व्हिडिओ संपताना मित्रांनो, तर तुम्हाला टी शर्ट पाहिजे असेल तर ह्या नंबरवर संपर्क साधा.